लिंकिंग केवायसी यांच्याशी संबंधित असणार आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 1 फेब्रुवारी रोजी 2025-26 या आर्थिक वर्षाचा केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला. यावेळेला त्यांनी मध्यमवर्गीयांसाठी आयकरामध्ये मोठी सवलत तसंच अनेक बदलांची घोषणा केली होती. ती उद्यापासून लागू होणार आहे. आर्थिक नववर्ष म्हणजेच उद्या 1 एप्रिल पासून काही महत्वाचे बदल होणार आहेत. ते कोणते आहेत त्यावर एक नजर टाकूया. आता 12 लाखांपर्यंतचं उत्पन्न टॅक्स फ्री होणार आहे. नव्या कर प्रणालीनुसार 12 लाख रुपयांचं वार्षिक उत्पन्न करमुक्त असणार आहे. म्हणजेच 12 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर 1 रुपयाही टॅक्स भरावा लागणार नाहीये. वापरात नसलेली UPI ID बंद होणार आहेत. गेल्या 12 महिन्यांपासून वापरात नसलेली UPI ID बंद केले जातील. फसवणूक आणि घोटाळे रोखण्यासाठी नियमात बदल केला जाईल. लाभांशासाठी पॅन आधार लिंक करणं आवश्यक आहे. पॅन आधार लिंक नसलेल्या कुणालाही 1 एप्रिल पासून लाभांश पेमेंट मिळणार नाही. लाभांश आणि भांडवली नफ्यावरून TDS वजावट वाढणार आहे. म्युच्युअल फंड, डीमॅट खात्यांसाठी नवीन नियम लागू केले जातील. KYC आणि नॉमिनीच्या माहितीची पुन्हा पडताळणी करावी लागेल. हॉटेल, रेस्टॉरंट सेवांवर 18% GST असणार आहे. 7,500 प्रतिदिवस दर आकारणाऱ्या हॉटेल्स आणि रेस्टॉरंट सेवांवर 18% GST लागू होणार आहे. 1 एप्रिल 2025 पासून खात्यात किमान शिल्लक राखणं आवश्यक आहे. खात्यात किमान रक्कम नसल्यास ग्राहकांना दंड भरावा लागेल. पॉझिटिव्ह पे सिस्टीमची सुरुवात होणार आहे. 50,000 रुपयांपेक्षा जास्त चेक पेमेंटसाठी पूर्व नोंदणी तपशील द्यावा लागेल.